I News.
Satana नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीची प्रक्रिया जाहीर झाली असून दुसऱ्या दिवशी एकही उमेदवारी अर्ज दाखल झाला नाही. मात्र इच्छुक उमेदवार व त्यांना सूचक राहणाऱ्या व्यक्तींनी मालमत्ता कर भरण्यासाठी वसुली विभागात मोठी गर्दी केली. एकही अर्ज दाखल झाला नसला तरी हजारो रुपयांचा महसूल पालिकेच्या तिजोरीत जमा होत आहे. उमेदवारी अर्ज दाखल करण्याची वेळ सकाळी 11 ते दुपारी 3 पर्यंत आहे. उमेदवारी अर्ज सादर करण्याची अंतिम मुदत 17 नोव्हेंबर आहे.
नमस्ते. राज्य निवडणूक आयोगाने सटाणा नगरपरिषदेसाठी सदस्य व अध्यक्षपदासाठी सार्वत्रिक निवडणूक कार्यक्रम 2025 जाहीर केलेला आहे. त्यानुसार 10/11/2025 ते 17/11/2025 पर्यंत 11 ते 3 या वेळेमध्ये रविवार सुट्टीचा दिवस वगळून नामनिर्देशन पत्र निवडणूक निर्णय अधिकारी यांच्या कार्यालयात दाखल करण्याची वेळ दिलेली आहे. तरी आज दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी 3 वाजेपर्यंत 1 ते 12 या प्रभागामधील 24 जागासाठी एकही नामनिर्देशन पत्र या कार्यालयात दाखल झालेलं नाही. तसेच अध्यक्षपदासाठीचेही नामनिर्देशन पत्र या कार्यालयामध्ये दाखल झालेले नाही.
निवडणुकीच्या प्रक्रियेत उमेदवार आणि त्यांचे सूचक यांनी नगरपरिषदेचा कोणताही कर थकबाकी नसणे आवश्यक आहे. या अटीमुळे अनेक इच्छुक उमेदवारांनी नगरपरिषदेचे थकीत कर तात्काळ भरून पावत्या घेतल्या आहेत. परिणामी नगरपरिषदेच्या वसुली विभागात कर भरण्यासाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी वाढल्याचे दिसून येत आहे. यामुळे पालिकेच्या वसुली विभागाला अच्छे दिन आले आहेत. एरवी नगरपरिषदेला थकलेल्या कर वसुलीसाठी ढोल, बॅनर तसेच आरोग्य विभागाच्या गाड्यांवरून नागरिकांना आवाहन करावे लागते. मात्र यंदा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागरिक स्वयंस्फूर्तीने कर भरण्यासाठी पुढे येत असल्याचे चित्र दिसत आहे. या परिस्थितीमुळे वसुली विभागाला मोठी चालना मिळाली असून वर्ष अखेरीस महसूल वाढीचा नवा विक्रम नोंदवला जाईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. कर भरण्यासाठी उत्साहाने पुढे येणाऱ्या नागरिकांनी अशीही अपेक्षा व्यक्त केली आहे की पालिका जशी वेळेवर कर वसुली करते तशीच नागरिकांना दर्जेदार सुविधा पुरवण्यातही तत्पर असावी. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या या प्रक्रियेमुळे शहरातील प्रशासन, उमेदवार आणि नागरिकांमध्ये नवचैतन्य संचारले आहे. आगामी काही दिवसात उमेदवारी अर्ज दाखल करण्याची गती वाढण्याची शक्यता असून सटाणा नगर परिषदेच्या निवडणुकीचा रंगतदार पट आता रंगण्याच्या तयारीत आहे.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून I news app download करा.